मंडळी, तुमचा पुन्हा एकदा Malvani Boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण कोकणातले 5 एकदम खरेखुरे अनुभव बघणार असो. यापूर्वी सुद्धा मी असेच 5 अनुभव तुमका सांगलेले आहे. त्या व्हिडिओक सुद्धा तुम्ही भरभरून प्रेम दिलास, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. तेव्हा मी तुमका सांगलेलं की मी ह्याचो दुसरो भाग लवकरात लवकर घेऊन येईन म्हणून. चला तर मग अजिबात वेळ न घालवता सुरुवात करूया ह्याच्या दुसऱ्या भागात. अनुभव क्रमांक 1. Gavpalan सुरू होती. तुमका सगळ्यांका माहितीच हा की गावपळणीच्या काळात कोण गावात थांबत नाही. पण एकदा काय झाला, Gavpalan सुरू असताना एका घरातली माणसा ता गाव सोडून गेलीत नाही, ती आपल्याच घरात लपान रवली. ह्यो जो गावपळणीचो काळ असता तेव्हा घरच्या देवाची पूजा वगैरे करूची नसता, कारण असा म्हणतात की ह्या काळात गावात फक्त भूताखेतांचोच वावर असता, त्यामुळे कोण त्यावेळी देवपूजा वगैरे करत नाही. म्हणून मग ती माणसा घरातलो देव न पूजता त्याच घरात लपान रवली. आता तुमका असो प्रश्न पडलो असात की ती जी माणसा होती ती घरात किती लपान रवली, तर त्या मागचा कारण असा हा की ती जी माणसं होती ती त्या गावातली श्रीमंत माणसं होती. त्यांच्या घरात धनदौलत मोठ्या प्रमाणात होती आणि बऱ्याचदा ह्या गावपळणीच्या काळात गावात कोण नसल्यामुळे हे चोर लुटेरे आपले हात साफ करून घ्यायचे, या भीतीन ती लोका आपल्याच घरात थांबली. जशी रात्र झाली तसे त्यांनी घरातले सगळे दिवे विझवल्यानी. बघता क्षणी त्यांच्या कानावर बाहेर कोणतरी बोलता असो भास होऊक लागलो. ते विचार करूक लागले की आता रात्रीच्या वेळी बाहेर कोण फिरता, म्हणून ते आपल्या खिडकीसून हळूच खळ्यात वाकान बघूक लागले आणि जा काय दृश्य त्यांका दिसला ता बघून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या अंगावर काटो चिलो. त्यांका खळ्यात 10-15 भूता अक्षरशः नाचताना दिसत होती. त्यांनी लगेचच खिडकी लावून घेतल्यानी आणि लगेच आपल्या आतल्या खोलीत जाऊन सगळे लपान बसले. रात्रभर त्यांका ते विचित्र आवाज आणि हसण्या खिदळण्याचा आवाज येतच होतो. ते त्या खोलीत बसान देवाचं नामस्मरण करूक लागले. ती रात्र काय संपाचं नावच घेत नाही होती. त्यांनी कशी कशी ती रात्र जागून काढलेनी आणि जशी सकाळ झाली तसे ते सगळे घरदार बंद करून पळान गेले. अनुभव क्रमांक 2.
ही सुद्धा गावपळणीच्याच काळाची गोष्ट असा. माझे पणजे आजोबा होते, त्यांची ही गोष्ट असा. त्यांचा एका गावात किराणा मालाचा दुकान होता आणि जेव्हा त्या गावात Gavpalan सुरू झाली तेव्हा सगळेजण आपापला सामान घेऊन दुसऱ्या गावात जाऊक लागले. पण ह्यांचा तर किराणा मालाचा दुकान होता आणि एवढा सामान खंय नेवचा म्हणजे खूपच कठीण होता. म्हणून मग ते रात्रीचे आपल्या 10 वर्षाच्या मुलाक घेऊन दुकानात झोपाक यायचे. मात्र त्यांच्या घरातली बाकीची माणसा ता गाव सोडून जायची. फक्त पणजे आजोबा आणि त्यांचो 10 वर्षाचो मुलगो हे दोघेच जण दुकानात झोपायचे. एकदा काय झाला, रात्रीचे 9 वगैरे वाजले होते. त्यांचो तो मुलगो जेवण वगैरे करून हात धुक पटकन बाहेर इलो. त्याच्या लक्षातच रावला नाही की ह्या काळात रात्रीचा बाहेर पडायचा नसता. पण तो मात्र तेव्हा लहान होतो. तेका त्याच्या वडिलांनी सांगितलेला होता. पण तो पटकन दार उघडून बाहेर इलो. बाहेर येता तसा तेका समोरच्या गटारात एक पांढरी साडी घातलेली बाई उभी असलेली दिसली. तो लगेचच आपल्या वडिलांका हाक मारूक लागलो. ओ पप्पा, ती बघा समोरच्या गटारात एक बाई उभी हा, कोण हा ती? तसे ते आजोबा लगेच बाहेर इले आणि तेका पकडल्यानी आणि ते बोलले, अरे कोण नाया, कोणतरी खोळी बाई हा ती, चल आत, तू बघू नको तिका, चल आत जाऊया, ती बाई अशीच रात्रीची फिरत असता. आजोबांका ता सगळा माहिती होता, त्यामुळे ते थंय घाबरले नाही आणि आपल्या मुलाक सुद्धा थंय घाबरूक देऊक नाही आणि ते आपल्या मुलाक घेऊन आत गेले. अशा गावपळणीचे बरेच अनुभव असतात आणि ते बऱ्याच लोकांका येत सुद्धा असतात. त्यामुळे सहसा कोण गावपळणीच्या वेळी त्या गावात थांबत नाही आणि जरी कोण थांबलो तर तो माणूस धीरिष्ट हवो, नाहीतर काय त्याचा खरा नसता. अनुभव क्रमांक 3. ही गोष्ट एका गावात घडलेली असा. एकदा त्या गावात कबड्डीचे सामने होते, पण ते जरा गावापासून बाहेर होते. थंय जावसाठी रस्ते वगैरे होते, पण थंय ना खूपच लांब पडायचा आणि त्या काळात प्रत्येकाकडे सायकली वगैरे नसायचे. त्यामुळे बरीचशी लोका पायी पायीच प्रवास करायची. त्यावेळची लोका जंगलासून पायवाटा शोधून काढायची, त्यामुळे त्यांका वेळ सुद्धा कमी लागायचो. त्या कबड्डीच्या सामन्यात एक गावातलो मुलगो होतो. तेका त्या कबड्डीच्या सामन्यात खेळायचा होता. दुपारी 2च्या दरम्यान ते सामने व्हायचे, त्यामुळे तो मुलगो त्यांच्या आजोबांका घेऊन थंय जाऊक निघालो. तरी ते दुपारी 12 वाजता जेवण वगैरे बाहेर पडले होते.
ते त्या जंगलातसूनच वाट शोधत शोधत निघाले होते. ते सांगत होते, 1-1:30च्या सुमारास तेंका वाटेत एक बाई गावली. ती हेंका विचारूक लागली की काय हो, खंय चाललास? तिने हिरव्या रंगाची साडी घातल्यान होती, डोक्याक गजरो वगैरे माळलेलो होतो, हातात बांगडे होते, लाल भडक कुंकू होता. आजोबा वळखले या काहीतरी विचित्र प्रकार हा. ते अजिबात घाबरले नाही. ते उलटा बोलाक लागले, तू हय काय करतस, चल बाजूक रव, आमका जाऊक दे. आजोबा चांगलेच मुरलेले होते. तेंका समजला की ही बाई काय आमका सहसा सोडूची नाय आणि आपण हय जर घाबरलो तर आमचा काय खरा नाय. तेंका स्वतःची भीती नाही होती, पण तेंका त्यांच्यासोबत असलेल्या 10 वर्षाच्या मुलाची भीती होती. त्यांनी जर हय अंग काढल्या नसता तर काय करूचा. मग आजोबांनी अजिबात वेळ न घालवता तिका बोलले, तू हयना जात की मार होवा? त्यावर ती बाई बोलली, मालक अहो चिडतास कित्या, सांगा ना खंय जातास. तसो तो लहान मुलगो आपल्या आजोबांका विचारूक लागलो, आजोबा ही कोण बाई हा आणि अशी काय करता? तेव्हा ते आजोबा बोलले, अरे तू काही एक घाबरा नको, ही खुळी दिसता, ही अशी ऐकाची नाय, थांब बघ आता काय करतय ता. तसे ते आजोबा बाजूक गेले आणि चांगली ओलसर काठी तोडल्यानी आणि ती येऊन जोरात बाहेर ओढल्यानी. जसो फटको त्या बाईर पडलो तशी ती बाई ओरडत जंगलात पळाली. पण त्यावेळी जर आजोबांनी धीर सोडल्यानी असतो तर मात्र खूप भयंकर घडला असता. मग ते न घाबरता कबड्डीच्या सामन्यात गेले. मग खूप वर्षांनी जेव्हा तो मुलगो मोठो झालो आणि त्याका सगळा समजाक लागला तेव्हा त्याच्या आजोबांनी त्याका सांगितल्यानी, जेव्हा तू लहान होतं तेव्हा आपण कबड्डीच्या सामन्याक जायत होतो आणि तेव्हा आमका वाटेत एक बाई गावलेली. ती बाई साधी सुधी नाही होती, ती एक हडळ होती. तुका मी तेव्हा समजाक दिलंय नाही, तिचे पाय उलटे होते. माका एकच भीती होती की ता जर तू बघून थंय अंग काढलं असतं तर आज परिस्थिती वेगळी असती. ता सगळा ऐकान तेका चांगलोच घाम फुटलो. अनुभव क्रमांक 4. ही जी गोष्ट हा ती एका शिकार करणाऱ्या माणसाची असा. तो एकदा शिकार करूक रात्रीचो जंगलात गेलो होतो. तेव्हा त्याच्यासोबत 3-4 जण होते. तेव्हा याच्याकडे एक बंदूक होती. शिकार करणाऱ्या माणसांका बरोबर माहिती असायचा की खयच्या जागेवर खयचो प्राणी गावाक शकता. तसो ते बरोबर अंदाज घेऊन त्या जागेवर लपान बसायचे आणि रात्र झाली की बरेचसे जंगली प्राणी बाहेर पडायचे. त्यामुळे रात्रीची शिकार करूक सहज गावायची.
म्हणून सगळे शिकार करणारी माणसा रात्रीचे शिकार करतत. पण रात्र आणि जंगल म्हटला की प्राण्यांसोबत भूताखेता पण इलीच. असोच एक भयानक अनुभव त्या शिकार करणाऱ्या माणसाक इलो होतो. तो रात्रीचो शिकार करूक जंगलात गेलो होतो आणि बरोबर अंदाज घेऊन एका झाडीत लपान रवलो होतो. जसे रात्रीचे 12:30 वाजले तशी त्याच्या समोरची झाडी गदागदा हलाक लागली. हेका वाटला की खंयचो तरी प्राणी त्या झाडीत इलो हा. ह्यो एकदम तयार रवलो. बघता क्षणी त्या झाडीसून एक विचित्र आकृती जोरात ओरडत बाहेर इली. हेका कळाला की ह्यो जंगली प्राणी नाया. हेनी लगेचच आपल्या हातातली बंदूक समोर ताणल्यान आणि गोळी चालवल्यान. त्या स्मशान शांततेत गोळयेचो तो आवाज केद्यान तरी घुमलो. जसो तो आवाज झालो तशी ती आकृती दुसऱ्या बाजूक फिरली आणि बोमटत पळाली. पण ह्यो जो शिकारी माणूस होतो तो सुद्धा ह्याच्यात चांगलो मुरलेलो होतो. तेका माहिती होता की जवसर आपल्या हातात बंदूक हा तवसर खयचाच भूत माझ्या जवळ सुद्धा येऊ शकत नाही. पण हा तो बंदूक चालवणारो माणूस हा तो सुद्धा धीरिष्ट हो. मग त्याचा खयचाच भूत कायच वाकडा करूक शकत नाही. अनुभव क्रमांक 5. ही जी गोष्ट हा ती मिलिटरीवाल्यांसोबत घडलेली असा. ह्यो जो अनुभव हा तो स्वतः मिलिटरीवाल्यांनी घेतलेलो हा. एक गाव होता. त्या गावात एक छोटासा घर होता. ता खूप वर्षापूर्वीच बांधलेला होता, पण ता जरा गावापासून लांब होता. त्या घरात आधी लोक राहायची, पण थंय कोण टिकतच नाही होता. जुनी लोक सांगायची की त्या घरात भूतानी थैमान घातलेलो हा. अक्षरशः भूता घराच्या आजूबाजूक नाचतत. मात्र हे सगळे प्रकार संध्याकाळ नंतर व्हायचे. संध्याकाळ झाली रे झाली की घराच्या आजूबाजूची झाडं आपणच हलायची, आपणच घराचे दरवाजे उघडधाप करायचे. कोणतरी रात्रीचो येऊन दारार हात मारायचो, खिडकी आपणच उघडायची. या सगळा काय घडता तर कोणाकच काय कळत नाही होता. रात्रीच्या वेळी भयंकर आवाज यायचे. कोणतरी बोलता, कोणतरी गाणी म्हणता असे बरेचसे भास देखील थंय व्हायचे. त्यामुळे थंय कोण रावाक बघित नाही होता. तरी 10-15 वर्षा ता घर बंदच होता. एकदा काय झाला, एक मिलिटरीवाल्यांची गाडी त्या गावात इली. रात्रीचे 8-9 वाजले होते. त्या मिलिटरीवाल्यांची गाडी नेमकी ह्यांच्याच गावात येऊन बंद पडली. म्हणून मग ते मिलिटरीवाले गाववाल्यांकडे इले आणि विचारूक लागले, आमका जरा आजच्या रात्री रवाक घर गावात काय?
मग ते गाववाले बोलले, नाही हो, आमच्या गावात तसा रिकामी असं घर नाया, पण हा एक घर रिकामी हा, पण ता जरा गावापासून लांब हा आणि त्या 10-15 वर्षा बंदच पडलेला असा. मग ते मिलिटरीवाले बोलले, खय हा आमका दाखवा, आम्ही रवतो, तसा काय नाही. मग ते गाववाले जरा घाबरत घाबरतच बोलले, हो पण ती जागा जरा बरी नाया. मग ते मिलिटरीवाले हेंका विचारूक लागले, बरी नाया म्हणजे चांगली नाया काय? मग गावातले बोलले, तसा नाय हो, बरी नाया म्हणजे ते भूताखेतांचो वावर हा. या ऐकान सगळे मिलिटरीवाले हसाकत लागले आणि ते बोलले, तेचो तुम्ही काय विचार करू नको, आम्ही जंगलात भूतांसोबत झोपणारी माणसा, आमका फक्त ता घर दाखवा, पुढचा काय ता आम्ही बघतो. मग गावकऱ्यांनी तेंका ता घर दाखवल्यानी. मग ते सगळे मिलिटरीवाले आपला सगळा सामान आणि बंदुका वगैरे घेऊन त्या घरात गेले. जशी संध्याकाळ होऊन गेली तसे थंयच्या भुताटकेन नखरे दाखवूक सुरुवात केले. दारा आपोआप उघडाक लागली, झाडा गदागदा हलाक लागली, दारार कोण येऊन हात मारूक लागले. भयंकर आणि विचित्र प्रकारचे आवाज तेंका बाहेर ना येऊक लागले. बाहेर वाऱ्याचं पान नसताना सुद्धा घराच्या आजूबाजूची झाडा गदागदा हलाक लागली. मिलिटरीवाल्यांका ह्या सगळा काय होता ता कळतच नाही होता, पण तेंका समजला की हय नक्कीच काहीतरी विचित्र प्रकार हा. त्यांनी लगेचच आपले बंदुकी काढल्यानी आणि घराच्या चारवल्या दिशेन ते अंदाधून चालवल्यानी. त्या बंदुकींचो जोरदार आवाज त्या घरात घुमलो. त्या बंदुकीच्या गोळीचो आवाज ऐकान असलेली नसलेली सगळी भूता थंयना पळान गेली. मात्र त्यानंतर तो सगळो प्रकार थांबलो आणि ती रात्र ते मिलिटरीवाले मस्तपैकी झोपले आणि सकाळी ते परत जाऊक निघाले. पण त्या रात्रीपासून ती पळान गेलेली भुताटकी परत काय इली नाय. असे बरेचसे प्रकार असतात, ते जुन्या लोकांका माहिती असतात, पण ती लोका आजकालच्या पिढीक ता सांगत नाही, कारण आजकाल कोण असल्या गोष्टींवर सहसा विश्वास ठेवतच नाही. पण आपण हे सगळे गोष्टी किती खरे हत आणि किती खोटे हत ह्या शोधण्यापेक्षा त्या गोष्टीतून मिळणाऱ्या मनोरंजनाकडे लक्ष देऊक हवा असा माका वाटता. मंडळी, आज पुरता एवढाच. तुमका ह्या 5 अनुभवांपैकी खयचो अनुभव आवडलो ता कमेंट करून नक्की कळवा. आणि हे जर अनुभव तुमका आवडले असतील तर हे व्हिडिओ लाईक करूक विसरा नको आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींका शेअर करूक पण विसरा नको. आणि असेच अजून भारी भारी अनुभव तुमका ऐकायचे असतील तर लवकरात लवकर या व्हिडिओचे 500 लाईक कंप्लीट करा. 500 लाईक म्हणजे कठीणच हा, पण अशक्य नाही ह्या मात्र नक्की. आणि अजून कोणी हा चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका आणि बाजूची घंटा ती मात्र दाबूक विसरा नको, देवाची घंटा ती.
चला तर मग पुन्हा भेटाया असेच आगळे वेगळे गोष्टी घेऊन पुढच्या भागात.